नमस्कार मित्रांनो, जसं आपण बोललो की आता माझी Weight Loss Journey सुरू आहे. पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल नसेल, 10 दिवसात 4 किलो वजन कमी झालं असेल. मी त्यात मेन्शनही केलं की एका दिवस वॉटर वेट कमी झालं असेल. हे अपडेट नाही तर फक्त हे एक मी सांगणार आहे की वेट लॉस करत असताना, आता हे नॅचरलरित्या मी करत आहे, त्याच्यामुळं वेट लॉस करत असताना काही अडचणी पण येतात, काही प्रॉब्लेम्स पण येतात. मग हे काय प्रॉब्लेम्स आहेत जे फेस करावं लागतात, जे मला फेस करावं लागले, हे मी तुम्हाशी बोलणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे कसं असतं की आपण आपल्या डाएटमध्ये फरक केल्यानंतर बऱ्याचशा चेंजेस होतात की म्हणजे आपण फायबर वाढवलं तर गॅस वगैरे पकडण्या ह्याचा त्रास होतो, अपचनाचा त्रास होऊ शकतो. त्याच्याबरोबर असे आणि किरकोळ किरकोळ प्रॉब्लेम सुरू होत असतात. कारण कसं असतं, आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे काय असतं की डाएट केलं की क्रेविंग सुरू होतात. क्रेविंग सुरू होतं म्हणजे कसं होतं की भूक लागते, कारण का आपण शुगर कट डाऊन केलेली असते किंवा थोडं खाण्याचं प्रमाण कमी केलेलं असतं, त्याच्यामुळं भूक लागायला लागते सारखं सारखं. मग हे कसं असतं की हे एक 10-15 दिवस, 20 दिवस, जोपर्यंत तुमच्या शरीराला ती सवय पडत नाही, कारण तुम्ही शरीर नव्यानं तुम्ही आता ते ॲक्च्युअली फॉर्मॅट मारत आहे असं म्हटलं पाहिजे, आपण मारत असतात, त्याच्यामुळं त्या सवयींसाठी थोडा आपल्याला त्रास होतो. आणि महत्त्वाचा त्रास कुठला होत असतो की आपण जेव्हा नव्यानं सुरू करतो तेव्हा आपलं अंगदुखी किंवा तुमचे पाय दुखायला लागतात, चालून असू दे, रनिंग करून असू दे किंवा अंगदुखी असू दे, जर तुम्ही मसल ट्रेनिंग करत असाल तर वगैरे ह्या गोष्टी जाणवतात. पण कसं आहे मित्रांनो की जोपर्यंत आपण ह्यातनं जाणार नाही तोपर्यंत आपल्याला यश पण मिळणार नाही. आणि महत्त्वाची गोष्ट काय आहे की आपण जे ठरवलेलं आहे मनामध्ये की मला हे करायचं आहे कमी, ते ठरवून जर आपण चालायला लागलो ना तर आपल्याला ते शक्य गोष्ट आहे. फक्त कोणतीही खाण्यावरती कंट्रोल असू दे किंवा तुमचं पायदुखी असू दे किंवा अंगदुखी असू दे किंवा गॅस असू दे, कसं आहे की थोडं इव्हन मानसिक त्रास पण होतो की थोडा आपला स्वभावात बदल व्हायला लागतो, थोडं चिडचिड, कारण कसं असतं की भूक लागली की माणसाला काही सुचत नाही, चिडचिड होते, असंही काय प्रॉब्लेम्स होऊ शकतात. मानसिक त्रास होतो की कॉन्सन्ट्रेशन लागत नाही. पण लक्षात घ्या की जिम सुरू केल्यानंतर किंवा तुम्ही वॉकिंग सुरू केल्यानंतर जे फ्रेशनेस येतो, कारण जो डोपामाइन आपल्यातला रिलीज होतो हॉर्मोन ना, त्याच्यामुळं फ्रेश मात्र एकदम वाटतो, आनंद मात्र एकदम वाटतो. बघा, जर तुम्ही सुरू केलेला नसेल तर सुरू करा आणि माझे व्हिडिओज बघत जावा की तुम्हाला समजेल मी फक्त जे मला प्रॉब्लेम्स आले, मला काय मी सायंटिफिक तुम्हाला कोणत्याही गोष्टी सांगणार आहे, जे मला प्रॉब्लेम्स आले ते मी तुम्हाला शेअर करणार आहे. चला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर कमेंटमध्ये सांगा की मी कुठं चुकत असेल आणि मी काय केलं पाहिजे त्याचं. ओके, चला, धन्यवाद.